Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आज घरातील पूजा पाहू शकता आणि घरा मंदिरामध्ये छोटीशी पिंड आहे, बेलपत्र वाहून पूजा केलेली आहे. आणि आज आपल्याला करायचे आहे ते म्हणजे रताळ्याचा हलवा करायचा आहे आपल्याला. तर रताळे स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहेत आणि ही गावरान रताळे आहेत. तर ही साल आता वरची आपण काढून घेऊया, जेणेकरून कचकच लागणार नाही. माती असली तर कचकच लागू शकते, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सोलणीच्या साहाय्याने आपण सर्व साल याची काढून घेऊया. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर जरा वेगळ्या पद्धतीने आपण आज हलवा करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. साल काढून घेतलेली आहे, पाहू शकता. आता ही किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी असे मोठ्या आकाराची किसणी घेतलेली आहे. आता हे रताळे आपण किसून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी लांबसडक असा किस पडत आहे. तर अशाच पद्धतीमध्ये सर्व रताळे आपण किसून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी असा किस तयार झालेला आहे. आपली चूल चांगली पेटली आहे, कढई ठेवून घेऊया. आता कढईमध्ये आपण तूप टाकूया. तर तूप छानपैकी विरघळलेलं आहे. आता इथे मी घेतलेले आहेत बदाम आणि काजूचे तुकडे घेतलेले आहेत, पाहू शकता. आता या तुपामध्ये आपण थोडेसे तळून घेऊया. थोडे खरपूस लाल रंगावरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खायला देखील छान लागतं हलव्यामध्ये. तर आता काढून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे आपण तळून घेतलेले आहेत. आता जो रताळ्याचा किस आपण किसला होता तो या तुपावरती आपण टाकूया. आता परतून घ्यायचा आहे. तीन मिनटं आपल्याला परतून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवूया आपण. तर एक दोन चार मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया. परतून घेऊया आणि मस्तपैकी रताळे हे जो किस आहे तो छान मऊसूद झालेला आहे, पाहू शकता. तर अशाच पद्धतीमध्ये मस्तपैकी मऊ करून घ्यायचा. तर इथे आपण गुळाचा वापर करणार आहोत. गुळ हा मी फोडून घेतलेला आहे.
थोडासा फोडून घेतला की विरघळला जातो पटकन. आता परतून घेऊया आपण. जसं जसं आपण परतत जाऊ तसा कलर पालटला आहे, तर कोणाला वाटणार देखील नाही की हा आपण रताळ्याचा हलवा केलेला आहे. तर आता पाहू शकता गूळ छानपैकी विरघळलेला आहे. तर एक दोन तीन मिनटं आपण असंच परतत राहूया. तर पाहू शकता मस्तपैकी गूळ हा विरघळला गेला आहे आणि चकाकी पाहू शकता मस्तपैकी चकाकी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण बदाम आणि काजू तळले होते ते टाकून घेऊया. पुन्हा एकदा आपण परतून घेऊया आणि अगदी झटपट होतो, कोणाला वाटणार देखील नाही की आपण हा रताळ्याचा हलवा खात आहे. तर मस्तपैकी महाशिवरात्रीला किंवा उपवासासाठी तुम्ही अशा प्रकारे हलवा करू शकता. एक दोन मिनटं आपण फक्त परतून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही जायफळ पावडर देखील टाकू शकता. इथे मी चिमूटभर जी विलायची पावडर आहे ती टाकत आहे, म्हणजे स्वाद छान येईल खाताना. नकळत आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं, चिमूटभरापेक्षा कमी थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे पदार्थाची चव अजून वाढते. मस्तपैकी आपला हलवा इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे हलवा करून पहा आणि अगदी झटपट होतो आणि चवीला देखील भन्नाट. तर आता खाली उतरून घेऊया आपण आणि एका डिशमध्ये काढूया. थोडंसं वेगळं काहीतरी केल्यावरती सगळ्यांना आवडतं, तेच तेच खाऊन कंटाळा आला तर अशा पद्धतीमध्ये मस्तपैकी हलवा तयार करून खायचा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असा हलवा तयार करून पहा.